प्रयोगातून समजते की ज्या फुग्यामध्ये आपण हवा भरलेली आहे हा फुगा खाली गेलेला आहे. ज्याच्यात हवा भरलेली आहे हा फुगा खालच्या साईडला आहे आणि ज्यामध्ये आपण हवा भरली नाही तो फुगा वर आहे. याचा अर्थ हवेला वजन असते.
पारडं जड कोणतं आहे?
हा, ज्याच्यामध्ये हवा आहे ते खाली जाणार आणि ज्याच्यामध्ये हवा नाही तो वर जाणार. म्हणजे याच्यामध्ये हवा भरलेली असल्यामुळे याच्यात काय झालं? वजन झालं आणि याच्यामध्ये हवा नसल्यामुळं वजन कमी झालं, म्हणून हे पारडं वर गेलेलं आहे, हे पारडं खाली आलेलं आहे. समजलं हवेला वजन असते. हा एक प्रयोग झाला. त्याच्यानंतर या न्यूटनच्या तबकडीद्वारे आपल्याला सूर्याच्या याच्यामध्ये 7 रंग असतात. पांढऱ्या रंगामध्ये किती रंग असतात? 7. ही तबकडी आपण फिरवल्याच्या नंतर आपल्याला काय किती रंग दिसतात रे? फिरवल्याच्या नंतर एक कोणता? पांढरा रंग. तर आपण प्रत्यक्ष आता हा प्रयोग करून दाखवू.